आज 22 जानेवारी रोजी अयोध्या नगरीमध्ये प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्ताने देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जात असून त्यानिमित्ताने रायगड जिल्ह्यातील महाड शहरातील नवेनगर येथील रहिवासी असणारे ST कर्मचारी गजानन उर्फ बंधू मोरे यांनी श्रीरामांची तब्बल 25 फूट उंच व 13 फूट रुंद अशी भव्य नेत्रदीपक रांगोळी साकारली आहे. तब्बल 4 दिवसांच्या अथक परिश्रमातून ही रांगोळी त्यांनी साकारली असून सध्या महाड शहर हे कमानी, भगव्या पताका, विद्युत रोषणाई व श्रीरामांच्या चित्रफलकांनी सजले असून महाड तालुक्यातील मंदिरांमध्ये भजन, कीर्तन, प्रवचनाचे देखील आयोजन करण्यात आले आहे. दशनेमा गुजराती समाज महाडतर्फे श्रीराम नामाच्या जल्लोषात महादांडियाचे आयोजन देखील करण्यात आले होते. अशा पद्धतीने महाड नगरीत ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांच्या आयोजनाने संपूर्ण महाड हे श्रीरामांच्या नामस्मरणात तल्लीन झालेले पाहायला मिळत आहे.